मोठे प्लेयर रिटेलरला कसे लुटतात आणि कशा पद्धतीने त्यांची वाट लावतात बघायचे का तुम्हाला? हे बघा, आज मार्केट ओपन झालं थोडंसं पॉझिटिव्ह एंडला. कालचा डे पॉझिटिव्ह होता, डेटा <clears throat> काल बऱ्यापैकी पॉझिटिव्ह आलेला आहे. पण रिटेलर काय करतो, रिटेलर निगेटिव्ह पोझिशन्स कॅरी करायला फार धजावला असता, कारण मार्केट आता वर जाते, म्हणजे जे ॲक्च्युअल डायरेक्शन चेंज होत आहेत ना ते त्याला नको आहे, त्याला पाहिजे त्याच्या अपोजिट. काल बघितलं 5 लाखाचा डेटा होता, 2 लाख क्वांटिटीजवर तो आला. मोठ्या व्हिडिओजमध्ये दिलेलं आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघा. आणि आज ज्यावेळी मार्केट 26,150पासून सकाळी साधारण 10 वाजताच्या आसपास खाली यायला ज्यावेळी लागलं ना, त्यावेळी रिटेलरला वाटलं आता सेलिंग ऑपॉर्च्युनिटी, फार वर गेलं, अजून किती वर जाणार, हे सेलिंग ऑपॉर्च्युनिटी, आणि तिथून त्यांनी कार्यक्रम सुरू केला असेल. पण मित्रांनो, साधारण 20 पॉईंट खाली गेल्यानंतरून मार्केट पुन्हा त्याची लेवल क्लेम करायला आलेलं आहे. तर रिटेलरला आहे ना, हे मोठे प्लेयर अशा पद्धतीने टाकतात ना की तुम्ही विचारच नाही करायचा. आणि हे उघड्या डोळ्यांनी बघू शकतो आपण. मी ग्रुपवर अपडेट केलं होतं, ग्रुपवर नसाल तर नक्की हे करा. हे बघा, इथं डेटामध्ये काही चेंजेस होतात, यावरून आपण त्या डायरेक्शन फाइंड आउट करत असतो. मी ग्रुपवर क्लिअरली टाकलं होतं की डेटा तेवढा निगेटिव्ह नाही आहे जेवढं मार्केट ज्या पद्धतीने खाली चाललं आहे, आणि रिटेलरला 100% अशा पद्धतीने दिवस रात्र लुटत असतात मित्रांनो. तर हे आपण उघड्या डोळ्यांनी बघू शकतो, ना की कुठला सपोर्ट रेजिस्टन्स. मूर्ख रिटेलर काय करेल, साधारण 26,150चा त्याला आहे ना सपोर्ट वाटायला लागेल, आणि मग तो सपोर्ट तुटला, अरे घे शॉर्ट, घे शॉर्ट, घेतला शॉर्ट, आणि खाली गेल्यानंतर पुन्हा आहे ती लेवल क्लेम होणार. थोडीशी मजा पण येते, आपल्या फेवरमध्ये गेलं आहे मार्केट, पण रियालिटी ही आहे की मोठे प्लेयर्स आहेत ना, एक ॲव्हरेज पॉईंटला रिटेलरला आणून ट्रॅप करत असतात. तर हे बेसिक्स आणि हे डेटाचे सिक्रेट्स मित्रांनो शिकायचे असतील तर नक्की पिन कमेंट चेक करा. फार इंटरेस्टिंग आहे, फार इंटरेस्टिंग आहे. या 100-50च्या पॉईंटने ना आपल्याला काही फरक पडत नाही. आपण 200 पॉईंट जरी आपल्या अगेन्स्ट मार्केट गेलं ना तर आपण डायरेक्शनल हेजिंग करून त्या ठिकाणी चालत असतो. ठीक आहे, तर हे डे टू डेचे जे छोटे छोटे 10, 20, 50 पॉईंट वर खाली होतात ना, हे व्हिडिओ रेकॉर्डचं करण्याचं कारणच ते आहे की तुम्हाला दाखवायला की रिटेलर कशा पद्धतीने फसतो आणि गंडतो. ठीक आहे, हा जो गेम आहे ना तो एक ॲव्हरेज पॉईंटचा गेम आहे, लक्षात घ्या. हे सेलिंग ऑपॉर्च्युनिटी असतात ऑप्शन सेलिंग केल्यानंतर. आता याच्यामध्ये होतं काय, जो बायर आहे ना तो बायर कमवतो ना सेलर कमवतो. ह्याच्यामध्ये ना परफेक्ट डायरेक्शनल हेजिंग करून आपण पैसे कमवू शकतो, कारण बायरचा अर्धा निम्मा वेळ जातो राईट डायरेक्शन फाइंड आउट करायला आणि प्लस मायनस प्लस मायनस करत लॉस करायला. आणि सेलरचा आहे ना पूर्ण दिवसच 4 लेग इकडून 2 लेग ॲड कर, तिकडून 2 लेग ॲड कर, फक्त चड्डी सांभाळायचं काम करतो रिटेलर. ॲट the end ब्रोकरेज पे करून ऑप्शन सेलर जे स्वतःला फार महात्मा समजतात की आता मला ऑप्शन सेलिंग यायला लागलं म्हणजे मला मार्केट जमायला लागलं. अरे मित्रांनो, ऑप्शन सेलिंग करणं आहे ना हे चड्डी सांभाळण्यासारखं काम आहे. ठीक आहे. तर ज्यावेळी तुम्ही अशा पद्धतीने 2-2 4-4 लेग इकडून तिकडून ॲड करताना त्याचे स्लिपेजेस, ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट आहे ना ती नेक्स्ट लेवल असते, ते तुम्हाला समजणार नाही. ठीक आहे ना, ते समजणार नाही तुम्हाला. ज्यावेळी ॲट the end काय हातात येतं ना तर महिन्याला 2% 3% मी एवढंच करायचं होतं, करायचं आहे तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा, स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्ट करा. असे स्टॉक्स जे वर्षाला 30-40% वाढतील आरामात. मग ऑप्शन सेलिंग करायची काय गरज आहे तुम्हाला? एवढा उद्योग वाढवायचा आहे कशासाठी? नेक्स्ट लेवल काम करायचं असेल ना तर मित्रांनो डायरेक्शनल हेजिंग करावं लागेल. ओके, हेजिंग जरुरी आहे, नो डाऊट. ऑप्शन सेलिंगचं ते बेसिक्स आहे आणि एवढं आपण परफेक्ट नाही होऊ शकत की प्रत्येक वेळेस आपण डायरेक्शनल बेट घेऊ आणि त्या नेकेड आपल्या परफेक्ट येतील. पण आपल्याला हेजिंग करावं लागेल. तर आपण काही केसेसमध्ये चुकीचे झालो तरी it's okay, hedging वाचवेल आपल्याला. पण हे जे ट्रॅपिंग आहे ना, डे टू डेचं 20-30 पॉईंट इकडे घ्या तिकडे घ्या, ह्याच्यापासून तुम्हाला वाचता येईल. बघा आता सरळ सरळ दिसते तुम्हाला इथे रिटेलरला ट्रॅप केलं. डेटा कालचा जो डेटा पॉझिटिव्ह आहे, मी ऑलरेडी याच्या आधीचा व्हिडिओ टाकलेला आहे. ओके, मोठे प्लेयर्स तेवढे ॲग्रेसिव्ह झालेले नाही आहेत, मग मार्केट खाली जायचं काय कारण आहे? हे ट्रॅपिंग आहे. हे रिटेलर आहे ना, हे असे लुटतात ना, हे उघड्या डोळ्यांनी ज्यावेळी मला दिसतात ना मला फार वाईट वाटतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं हे डेटाज आहेत आणि अशा पद्धतीने रिटेलरला कंटिन्यू कंटिन्यू लुटत असतात. तुम्हालाही नसेल शिकायचं, अजून असेच लुटले जाणार असाल तर तुमची मर्जी. ठीक आहे, बघा कशा पद्धतीने ग्रीन कॅन्डल्स बांधतायत. Thank you. थांबूया या व्हिडिओमध्ये. काही इन्साइटफुल वाटलं असेल, काही इंटरेस्टिंग वाटलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि रीच आउट करा मित्रांनो. हे फीज जी आहे 2-5 हजाराची ही नथिंग आहे. हे तुमचे जे स्टॉपलॉस उडतायत ना ते फार मोठे आहेत आणि असेच दिवस रात्र स्टॉपलॉस उडवायचे असतील तर तुमची मर्जी. Thank you. थांबूया या व्हिडिओमध्ये.